जर हे खेळ अवघड नेऊन दे बरं, जर मला जायचंय. जर. जर. आम्ही इथं इथं बसतो जा.
अवकडं नेऊ दे, मला जायचंय. ती काय एवढी येडी का?
बर धर, मी इथं बरं इथं बसतो धर.
सगळं कळत आहे.
हे ठेवून ये, हे ठेवून ये.
तुम्ही डायरेक्ट म्हणताय मला अवकड नेऊ दे.
अरे बाळाला झोप आली, जा झोपी लावून ये, मी इथं बसतो हा. बाळाला झोप आली ना. बरं याला झोपी लाव बरं. हा, धर. झोपी लाव बरं, हा, झोपी लाव. हं. अरे बाळाला झोपी आली. बरी इकडं.
नका रडायला लावू.
धर
काय झालं काय झालं?
धर, हे हे ठेवून ये, मी इथंच हा, जा ठेवून ये, मग आपण जाऊ. हे ठेवून ये ना तिकडं धर, मग आपण जाऊ ना. धर ना, आणि जा ठेवून ये, मग आपण जाऊ. अरे हा चप्पल पण न्यायची, हे ठेवून ये आधी. धर. अय पिले धर, हे ठेवून ये, मग मग जाऊ आपण हा. मग हे आधी ठेवून ये तरच नाही, नाही नेणार नाही. मी घालू मी घालू बर. येत नाही ना मला, येत नाही ना. दे दुसरे पण दे, दे ना आता मी घालतो. हिला घ्या रे तिकडे, हिला घ्या. लय येड्यावानी करते ना, हिला राहू दे इकडं.
चल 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 पिल्लू.
मलाच नाही जायचं, जा एकटी जा, चप्पल घालून पण कुठं जायचं जा. आणि जा, मला जायचंच नाही आता.
हे चल बसला आण चप्पल इकडं आण, चल चपला आण, चल चल चपला घालायला, चपला घाल ना, आण ना ते सँडल आण ना, आण ना इकडे सँडल आण आण घालायची ना तुला
बर चल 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 चल, चप्पल आण, जाऊ आपण. नको नको नको, राहू दे, ती परत म्हणेन तर.
दोन्ही आण, एकच घालायची.
तो रुको जरा, सबर करो.
आणि ते ते
ते आण ना, दुसरं आण ना.
हा, हा, हा.
बरं झालं झालं.
बरं झालं.
हा कुठं जायचं तुला? कुठं जायची का? होय
इकडला पाय घाल.
झालं का रडायचं?
लेकिन एक सेकंड.
रडायचं झालं?
नाटक करतो काय? लय नाटक येते काय? मग नेणार नाही नाटक केल्यावर. हं, आणि इथं बसायचं गप, निघायचं नाही बाहेर. कळलं? बाहेर ऊन किती आहे माहिती आहे का? ऊन आहे ना? हा, मग आता इथं बसा बस. आता ताळ्या वाजवा, ताळ्या वाजवा.
हे ए कुठं जायची पिलू? ए अण्णा इथं बसलाय बघ, इकडे बघ, अण्णा इथं बसलाय ना, चल इकडे तू.
कुठं चालली?
हे गॅलरीत नको जाऊ, म्हणजे ती इकडे बाहेर नको जाऊ एकटी.
मेव आलं, मेव आलं, चल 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 चल.
चल एकटी नको जाऊ इकडे बाई. अण्णा चाललाय अभ्यासाला, तुला जायची होय अभ्यास करायला? हा चल म्हणा अण्णाला, म्हणा चला.
आता तर आणलंय ना बाहेरून. या.
बाय बाय, चालले तुम्ही दोघं फिरायला? बाय बाय. हा बाय कर ना, बाय.
बाय कर बाय म्हण, टाटा म्हण, टाटा टाटा. Miss you, miss you. माऊ काय बस चालतंय.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
मतलब what is this?
हाँ दीदी, दीदी, दीदी.